खूप काम आहे, मला नाही, नानाला. हसाय आलं त्यांना, त्यांना वाटलं काय काम आहे. मला नाही काय काम, यांना काम आहे. पाठीमागे ट्रॅक्टर उभा केलाय थोडा अंतरावरती. पण नानाला ॲक्च्युली काय करायचं होतं, काकऱ्या तर घातली बघ, घालून झाल्यात. मी तर ती विचारलं पण नाही. सोमाने जाऊन डिझेल आणलं, सोमा पण इथं बसलाय. तर एवढं काम केलंय ह्या बापल्याकानी, मी फक्त ही कॅमेऱ्यात सांगतोय.
हा, तेवढं काय ना आलं पाहिजे.
हा, म्हणजे तुमचं क्रेडिट तुम्हाला देतोय.
आमचं क्रेडिट आम्हाला दे, पण तू शांतच राहा.
का कामाला?
लय काम नको करू जाऊ.
अहो नाना, माझं दुखणं लय वेगळं आहे.
मान्य आहे आम्हाला.
हां, तर ही नाना हसाय का म्हणून येतोय मला सांगा आधी.
नाही नाही, बात विनोदाची बी नाही आणि खोटी बी नाही, म्हणून असा येते.
हां हां, तर नानाला मित्रमंडळ जास्त आहे. मित्रमंडळ एवढंच लांब आहे की तुम्हाला समोरच्या बाजूला काय चाललंय ती पण दाखवतो. पुढच्या बाजूला बघा, आता संदीप तिथे गेलाय. ही गाड्या तिथून निघतात. म्हणजे इथं हंबीरराव आहे आमचे, हंबीरराव जेसीबी. जर कोणाला टाकेल होणार आजूबाजूच्या पंचकृषीत कोणाला जेसीबी लागत असेल तरी हे आमच्याकडे संपर्क साधू शकता. मी काय प्रमोशन करतोय हंबीरचं म्हणायचं होतं. संदीप तो का त्याच्या शेजारी बसलेला आहे. अजून क्लोज करता येते. हा, जमलं जमलं. हे क्लोज केलं आणि ते काय हंबीरचा ट्रॅक्टर लावायचे. ही इथं कोण असते आमचे बोडके काकांचं आणि हे भाऊदरडे यांचं शेताचं काम चालू आहे. ही लेवल रस्ता हे सगळं चालू आहे. आमचं शेतच त्या डोंगराच्या पलीकडच्या कोपऱ्याला आहे. ट्रॅक्टर ट्रॉली दिसते त्याच्या पुढं. तर नानाचे पण नियोजन नानाने पुढच्या उन्हाळ्याच्या किंवा येईन ते आता 2026चे नियोजन नानाने सांगितलेत. आणि डोळा तुमचा वाकडा का दिसतोय एक? हा, आता कटाळा असं, मग झोपीची गरज आहे मग.
कटाळा असं. विश्रांतीची.
हा, मग तीच ना, त्याला तीच म्हणते, झोपेची डोळ्याला गरज असते, विश्रांतीची तुमच्या.
भाऊ, मला वाटलं एक तास सव्वा तासात काकऱ्या होत्या आणि ते 2 तास गेले.
ती पण ओलं निघलं ना?
गळे बोला.
ओलं निघलं, त्याच्यामुळे काकऱ्या पण व्यवस्थित नाही झाल्या. हे आमचे आदरणीय बबन दादा यांचे टी शर्ट, हे विकी दादा जे आमच्या श्रीगोंदा तालुक्याचे आमदार आहेत आणि त्यांचे भाऊ प्रताप भैया, ते आम्हाला भरपूर टी शर्ट आहेत. मी त्यांच्या ॲडव्हर्टाईज थोडीशी रील्स केली होती आणि खूप छान त्यांनी आता ह्या तालुक्यात पनीरचा मुद्दा आणि भरपूर मुद्दे त्यांनी पुढे आणले. गुटख्याचा गुटख्याचा पण तुम्हाला सांगत तिथं आवर्जून.
पनीरचा नाही. गुटख्याचा पण अजून एक सांगू का?
हा.
ऑनलाईन गेम कोण खेळत असेल त्याच्यासाठी संदेश दिलाय विकीदादाने.
हा. नाना बघा, नानाला सगळे वेळ खबरी माहिती आहेत नानाला, त्यामुळे श्रीगोंद्यात काम एवढं जोरात चाललंय.
तू त्यांचं एक 5 मिनिटं काय ना काम केलं, मी फक्त ऐकलंय.
हा, इतकं आमचं आदरणीय विकीदादांचं काम एवढं चांगलं छान चाललंय. बरं, तो मुद्दा आम्ही थोडा वेळ बाजूला करतो आणि कारण की हे इथलं शेतातलं काम चाललंय, नानाचं नियोजन चाललेत, विहिरीला कठडी टाकायचं उन्हाळ्यातलं रिंग टाकायची,
रिंग टाक.
वावर नीट करायचं.
शेत शेत आम्हाला थोडंसं असं दुरुस्त करायचं ही आता जसं आहे ना, आणि काहीतरी काळ्या मातीचे खेपा टाकायच्यात का तर गहू पाणी धरून ठेवतं आणि गवत अजून काय होत नाही.
होत नाही.
बघा, युगच नाही पिकले, अभ्यास आहे.
कोणाचा?
तुमचा.
हा.
माझ्या आताशी चाललेत सुरू झाले.
हा?
एक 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 गाडीचा अनुभव यायला.
हा.
नाही नाही नाही, अनुभव काम केलं येतो, तसं नाही येत.
हे नानाचं नियोजन काम हा हे बघा.
तुम्ही 2 तास का होईना, 1 तास काय ना.
सोमनाथ सर सोमनाथ सर, हे आता कोणी म्हणेल का हे का का बापाच्या खांद्यावर असं हात टाकायचं, हेच का ते संस्कार का संस्कार?
चांगले का बेकार?
नानांनी लावून बघितलं तरी आपली पॅन्ट ओली व्हायला पाहिजे, ही संस्कार पाहिजे खरे.
इतकी? इतके इतके नको.
नानांची अपेक्षा होईल नाना पाहिजे.
कायला.
बरं असो, ही गमतीचा भाग आहे ते आता मला
नाही, नाही, माझी ह्यो काय म्हणला?
पॅन्ट ओली व्हायला पाहिजे.
भीती भीती पाहिजे होती.
भीती पाहिजे होती. कोणाकोणाला अनुभव आहे तुमच्या दोघात?
काय पॅन्टीचा?
पॅन्टीचा नाही.
भीतीचा.
मी खवाळलोय आणि किंवा हाणलंय मी एखाद दिवशी लहानपणात.
हा.
आता कोण का आता मग कोणाकोणाला त्रास झाला जास्त? माझं 2 वर्ष नाही झालं भाऊ, मग बाकी मला नाही कळत.
कोणालाच नाही. कोणालाच त्रास नाही झाला.
काय असं? काय आला? 2 वर्ष काय नाही झाले?
सोमा काहीतरी गोष्टीवर नाराज होता.
ते रुसत होता ते रुसणं रुसणं हा तुमच्या आमच्या वंशाला आलेलं आहे ती, त्याच्यामुळे इतकं काय लय अवघड नाहीये.
रुसायचा नव्हता.
होत असतात काही गोष्टी.
नाही नाही नाही, मग ह्या गोष्टी ज्या त्रास होतो ना ते बोलून दाखवतो आणि त्याच्यानंतर त्याचा प्रश्न सुटते आणि ते प्रश्न जर नाही सुटले तर मग भाकरी वाहिल्या आमक मला नाही यायचं, मला तुम्ही जा, मला मागून यायचं.
बरं, नानाचे व्हिडिओ कसे वाटतात? मी आता एक केलाय नानावर गमतीदार आणि तुमचं बोलणं आवडतं.
कोणाला?
जुन्नरच्या माणसाला एक तुमचं जवळ काय फोन करतो तो आवटी.
आवटी.
ते चालूच असतं.
नाही जाणार आहेत नाना तिकडे.
हा.
गेलतो त्या दिवशी मी.
मग आळे फाट्याला.
पुढं इतकं लांब?
आळे फाट्याला जायचं होतं.
भेटले काय?
भीमाशंकरला जायचं होतं त्यांना, पण लय गर्दी होती.
पण ते भानगड अशी झाली.
हा. फोन झाला का?
हा फोन झाला, सगळं ठरलं होतं.
हं.
पाहुणा खर्च करा, खर्च करीत होता.
हा.
पण भानगड अशी झाली, आमची गँग चांगली नव्हती.
बरं बरं लेट झालं.
उशीर झालता. कटाळा केला.
कमी कमी टायमाचे तुम्ही हे होते.
हा.
बरं, आता हे पावसाचं वातावरण बघा, पाऊस भरपूर झालाय, कोणालाच कसर सोडलेला नाही जवळपास आजूबाजूला.
हा.
इतका पाऊस झालाय, कोणी मला नाराज नाही केलं पावसाने. आता आपण बशाला जाऊन चक्कर मारू.
काय नाही, बसेल उद्या सकाळ जायचं.
काकऱ्या वाढायच्या, वाफे वाढायचे.
हा.
हा, असलं काम आहे. लय काम.
हा.
लय काम.
फेसच आलं लगेच.
हा फेस आला मला, आता टेन्शन आलं, इतकं काम आहे उद्या. आता म्हणजे आता मला विश्रांतीची गरज आहे.
एक 10 मिनिटात.
रिकव्हरीची गरज आहे.
ठीक आहे.
मग जायचंच नाही का तिकडे?
10 मिनिटात काय?
जायचं नाही ना आता?
कुठं?
रिकव्हरीची गरज आहे.
जायचं होतं मला जायचं.
नाही, काय गरज नाही, इकडंच राहणार होता आमराई, थोडं 5-10 मिनिटं बसू सगळे आणि येऊ.
नाही नाही, तिथं गेलोय मी, काल गेलोय, परवा गेलोय.
येऊ सगळे परत जाणार होत नाही.
मला नाही, मला नाही, मला नाही. मी आता घरी जाणार, डायरेक्ट झोप काढणार.
होय ना.
विश्रांतीची गरज आहे मला आता.
चौघांची भेट होईना अशी एखादी गोष्ट आहे का दिवस बाबा
शेतात बसू ना मग.
इथंच बसू, इथं काय हे आपलंच आहे.
इथंच बसा. इथंच बसा.
नाही, ही लय चुकीचं चुकीचं मार्गदर्शन करतोय ही खरं.
इथंच बसू.
इथंच बसा म्हणजे काय, चला ना म्हणलं रानात तर इथं बसा.
इथंच बसा.
हे सध्या श्रावण संपला, आता गणपती, आज हरितालिकेचा उपवास आहे उद्या. उद्याच ना?
हम्म.
हा बघा.
आता नाही गणपती.
आता मी थांबवतो व्हिडिओ. धन्यवाद.
ओके. तू.